गली गली में शोर है,
ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात वातावरण चांगलंच तापलंय. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार अशोक पवार यांच्या ताब्यात असलेला आणि बंद अवस्थेतील घोडगंगा सहकारी साखर कारखाना सुरू व्हावा यासाठी महायुती एकवटली आहे. महायुतीच्या नेत्यांसह पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी 11 दिवसांची पदयात्रा काढत ढोल ताशे वाजवत गावोगावी जाऊन जनजागृती ते करत आहेत. कारखान्याचे संचालक दादा पाटील फराटे यांनी 25 वर्ष साखर कारखाना ताब्यात असताना देखील अशोक पवार यांनी कारखाना कर्जाच्या खाईत घालून शेतकऱ्या, सभासदांना, कामगारांना उद्ध्वस्त केल्याचा आरोप केला आहे. पाहुयात.
पक्का दरोडेखोर है, अशोक पवार चोर है, पक्का दरोडेखोर है, अशोक पवार चोर है.
या अर्थाने नोव्हेंबर 22मध्ये जी कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यावेळेस खोटी माहिती कारखान्याचे चेअरमन आणि आमदारांनी सभासदांना, जनतेला दिली, परंतु आजची परिस्थिती कारखाना बंद आहे आणि ही व्यवस्था खरी वस्तुस्थिती घोडगंगा कारखान्याची सांगण्यासाठी 200 किलोमीटरचा पायी दौरा मांडवगणपासून शिरूर, शिक्रापूर, तळेगाव अशा मार्गे आज 200 किलोमीटर पूर्ण होत आहे आणि आज या ठिकाणी सांगता होत असताना जी काय कारखान्याची परिस्थिती आहे, आज 84 कोटीची जप्तीची नोटीस MSC बँकेने दिलेली आहे. कारखान्याची कर्जशक्ती संपलेली आहे आणि जे भागभांडवल कारखान्याकडे वसुलीची गरज असताना जवळपास 88 कोटीचं येणं भागभांडवलाचं असूनही कारखाना यांना चालू करायचं नाही म्हणून जाणीवपूर्वक त्या भागभांडवलाची वसुली केलेली नाही आणि 25 वर्षे तुमच्या ताब्यात सत्ता असताना तुम्ही कारखाना कर्जमुक्त केला नाही. दुसऱ्या बाजूला तुमचा खाजगी कारखाना हा कर्जमुक्त होतो, त्याला 350 कोटींचं कर्ज PDCC बँकेच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून मिळतं, परंतु घोडगंगेला सरकार कर्ज देत नाही. ही जी खोटी आवई त्यांनी उठवलेली आहे त्याची खरी वस्तुस्थिती या पदयात्रेच्या निमित्ताने आम्ही सर्वसामान्य शिरूरकरांना सांगितलेले आहे आणि खऱ्या अर्थाने शिरूरकरांच्या मनामध्ये अशोक पवार हेच चोर आहेत हे या निमित्ताने सिद्ध झालेले आहे.
ह्या तालुक्यातील एक खुनशी नेतृत्व कार्यकर्त्यांना गुलामगिरीत ठेवणारं नेतृत्व आमदार म्हणून आज शिरूर तालुक्यात कार्यरत आहे. घोडगंगा तर बंद पाडलाच पाडला, शेकडो शेतकऱ्यांचं प्रपंचाची होळी करून, शेकडो कामगारांच्या प्रपंचाची होळी करून हा माणूस आज 20-20 कोटीच्या बंगल्यांची बांधकामं करत आहे. मुळात कुठलाही व्यवसाय नसताना अशा व्यक्तिमत्वाकडं स्वतःचं राजकारण करण्यासाठी आणि 20 कोटीचा बंगला बांधण्यासाठी पैसे कुठून आले याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि नामदार अजितदादांवर त्यांना बोलण्याचा नैतिकदृष्ट्या काय अधिकार नाही, कारण त्यांची राजकीय बळ आणि त्यांचं राजकीय उगम हा दादांच्या राजकीय कुशीतून झाला आहे, याची त्यांनी जाण ठेवावी, एवढंच या निमित्ताने मी बोलतो.
आमचा घोडगंगा सहकारी साखर कारखाना गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. याची नैतिक जबाबदारी विद्यमान आमदार अशोक पवार यांची आहे, कारण 25 वर्षापासून एक हाती सत्ता त्यांच्या ताब्यात होती. या ठिकाणी आमचा तर स्पष्ट आरोप त्या आमदारावर आहे की यांनी 2016पासूनच हा कारखाना बंद पाडून खाजगी करण्याचा मानस मनामध्ये ठेवून या कारखान्याची अवस्था केलेली आहे. तशा पद्धतीचं वक्तव्य आमदार अशोक पवारांनी 3 जुलै 2023ला माझ्यासमोर केलं होतं की रवी काळे, आपला कारखाना बंद पडला तर मी खाजगी उद्योगपतीला चालवायला देईल, अशा पद्धतीचं वक्तव्य, त्याचा साक्षीदार मी आहे आणि ती स्क्रिप्ट त्यांनी 6 वर्षापूर्वी लिहिलेली आहे. आम्ही त्यांचा हा पर्दाफाश करतोय. प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे आणि स्वर्गीय रावसाहेबदादा हे त्यांच्या वडिलांचं कारखान्याला नाव असताना सुद्धा त्या माणसाने स्वतःचा खाजगी व्यंकटेश कारखाना 2011-12पासून उभा करताना घोडगंगेची लूट केलेली आहे, असा माझा त्या ठिकाणी थेट आरोप त्यांच्यावर आहे. एवढं पाप त्यांनी केलं आहे. 20,000 सभासदांच्या चुलीत पाणी वाटले, 600 कामगारांच्या प्रपंचाची धुळदाण केली. यांचा शिव्याशाप या शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा आणि कामगारांच्या कुटुंबाचा निश्चितपणे तळतळाट अशोक पवारांना भविष्यकाळात भोगावे लागेल. आणि आता शिरूरची जनता हुशार झालेली आहे. विधानसभेला फक्त पवार साहेबांच्या सहानुभूतीचा फायदा घेण्यासाठी ते अजितदादाला सोडून तिकडे गेले. आणि 25 वर्ष ज्या अजितदादांनी तुम्हाला पाठबळ दिलं, तुम्हाला 3 वेळा आमदारकीचं तिकीट दिलं, तुम्हाला 25 वर्ष स्वतःचे संचालक पाठीमागं त्यांच्या ठेवून 4 संचालकाच्या जीवावर तुम्हाला 99 साली चेअरमन केलं, अशा अजितदादांना तुम्ही डावलताय. पवार साहेबाच्या 55 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सगळ्यात जास्त या शिरूर तालुक्यात राजकीय त्रास पवार साहेबाला कुणी दिला असेल तर स्वर्गीय रावसाहेबदादा पवार, अशोक पवार यांच्या कुटुंबाने दिला आहे. त्याचे वेळोवेळी पुरावे मी त्या ठिकाणी दिलेले आहेत. निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये हा पापाचा घडा अशोक पवारांचा भरलेला आहे, तो उद्याच्या काळामध्ये ही जनता तो घडा फोडल्याशिवाय राहणार नाही, हे स्पष्टपणाने मी या ठिकाणी सांगतो.
गेल्या 12 वर्षापूर्वी जो लढा स्वर्गीय आमदार लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेबांनी जो चालू केला होता, तोच लढा तब्बल 12 वर्षानंतर दादा पाटील फराटे साहेब असतील, आम्ही सर्व मंडळी ह्या घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडलेला आहे तो परत चालू करण्याच्यासाठी गेल्या 11 दिवसापासून आम्ही सर्वजण पायी दौरा करत आहे. तब्बल 191 किलोमीटरचा हा आमचा प्रवास आज इथं न्हावऱ्या गावामध्ये येऊन थांबत आहे आणि त्याची सांगता सभा आज आपल्या न्हावरा गावामध्ये होत आहे. प्रामुख्याने 6000 मयत सभासद यांची वारस नोंद ह्या 25 वर्षामध्ये विद्यमान आमदार असतील, विद्यमान चेअरमन असतील यांनी जी करून घेतलेली नाही आहे, त्यासाठी हा आमचा संघर्षाचा लढा आणि त्यासाठी ह्या पदयात्रेचं आयोजन आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं गेलेलं आहे.
ते बोर्ड आले का सगळे?
मागून बोर्ड घ्या ना, आता सुरू करा.
घोडगंगा सहकारी साखर कारखाना लुटणाऱ्या अशोक पवारांच्या विरोधात गेली 10-11 दिवसापासून हा तालुक्यामध्ये संघर्ष यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 12 वर्षापूर्वी दादा पाटील फराटे, कैलासवासी लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब यांनी घोडगंगा कारखाना बंद पडायच्या परिस्थितीत आलेला आहे हे सांगण्यासाठी यात्रा काढली होती आणि आता दादा पाटील फराटे आणि राहुलदादा पाचरणे, सुधीरराव फराटे या मंडळींनी घोडगंगा चालू करण्यासाठी यात्रा काढलेली आहे. या दरम्यानच्या काळामध्ये अशोक पवारने हा कारखाना लुटून खाल्ला आणि व्यंकटेश कृपा सहकारी व्यंकटेश कृपा त्या ठिकाणी उभा केला. ह्या तालुक्यातल्या जनतेचा हा पैसा लुटला आणि खऱ्या अर्थानं यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या चुलीमध्ये पाणी ओतलं. यांचा ह्या यात्रेच्या निमित्तानं त्यांचा या तालुक्यामध्ये जो घडा भरलेला आहे तो फोडण्याचं काम यावेळेची ही तालुक्यातली जनता नक्कीच करेल.
घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा चालू झाला पाहिजे याच्यासाठी ही आमची 11 दिवसाची पदयात्रा आजची सांगता सभा नाव्हरे या ठिकाणी मल्लिकार्जुनच्या पावना भूमीमध्ये संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं हा साखर कारखाना ज्यांच्या ताब्यामध्ये गेली 25 वर्षे असताना देखील हा कर्जाच्या खाईत गाडून गेल्या हंगामामध्ये बंद आहे आणि ह्या हंगामामध्ये सुद्धा बंद आहे. शेतकऱ्यांची वाताहत झाली. 22,000 शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम या लोकप्रतिनिधी आमदार अशोक पवारांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं 6,000 सभासद मयत असताना देखील त्यांची वारच झाली नाही. कामगारांचा संप मिटवला, त्यांचीही आज बेचैन अवस्था झालेली आहे. त्याचबरोबर वाहतूकदारांच्यावर कर्ज मिळालेलं आहे, त्यांनासुद्धा जप्तीच्या नोटीस आलेल्या आहे. असे असंख्य प्रश्न असताना देखील 25 वर्षे ताब्यात असताना हा साखर कारखाना तू कर्जात घातला कसा, हा आमचा खऱ्या अर्थानाचा मुख्य सवाल आहे. कोणाबरोबर गेलो हा आमचा मुद्दाच नाही, आमचा हेतूच तो साफ आहे. साखर कारखाना चालू केल्याशिवाय यांना मतदान मागून देणार नाही हे जनतेनं या तालुक्यामध्ये ठरवलेले.